विचारा ठाकूर साहेब.
सध्या अंतेश्वरचं
हा, बोला.
सध्या अंतेश्वर पण धरणाचे जे पाणी जे चालले आहे अहमदपूर झरी धरणासाठी, त्याच्यावर एक राजकीय वातावरण तापलेलं आहे. त्यावर आपण ज्येष्ठ नेते आहात, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
मुळात हा विषय जरा समजून घेणं आवश्यक आहे. मुळात पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न आहे महत्वाचा. 1980 साली जेव्हा कंधार विधानसभा मतदारसंघ होता, जनतेने मला निवडून दिलं. त्यानंतर मी ते अप्पर मराठा धरण झालं पाहिजे या विचाराचा होतो आणि 1983 साली हे धरण मंजूर झालं. हे धरण मंजूर झाल्याच्या नंतर होत असताना प्रश्न निर्माण झाला की बाबा लातूर आणि नांदेड दोन गाव आमचे बुडतात, दोन गाव तुमचे बुडतात. म्हणून मग त्यांनी काय केलं, 1 TMC पाणी त्यांना दिलं आम्ही आणि 2.75 TMC पाण्याचं धरण हे आपलं आहे मुळात. आणि त्याच्या खाली 9000 हेक्टर जमीन भिजणारी होती. 9000 हेक्टर मधले जवळपास 3000 हेक्टर अहमदपूरला दिली 1 TMC पाणी दिल्यामुळं. फक्त राहिले 6000 हेक्टर जमीन. 6000 हेक्टर जमीन ही सिंचनासाठी उपयुक्त आहे. त्याचं कारण असं होतं, त्या काळामध्ये कलंबर सहकारी साखर कारखाना चालू होता, त्याला ऊसाचा पुरवठा होत नव्हता, कारण आपल्याकडे एकही कुठली पाटबंधाऱ्याची योजना नव्हती. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये पाणी जावं अशा पद्धतीने त्यावेळेस योजना झाली आणि ती मंजुरी झाली आणि काम सुरुवात झालं. प्रश्न असा आला की त्यानंतर 1 TMC पाणी गेलं, मग म्हणले बा पाणी प्यायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही तर अहमदपूरला पाणी दिलं, लोह्याला पाणी नाही म्हणून लोह्याला पाणी दिलं आपण प्यायला नगर परिषदेला, कंधारला पाणी पुरवठा नाही म्हणून कंधारला पाणी पुरवठा दिला. त्याच्यानंतर त्या धरणाच्या सिंचनाकडे लक्ष न देता जास्तीत जास्त पाणी पुरवठ्यासाठी याचा वापर व्हावा, जसे साठवण तलावासाठी पाण्याचा वापर होतो त्या पद्धतीने वापर व्हावा अशा प्रकारची प्रक्रिया सुरू झाली. त्यानंतर मग सोनेगावला पाणी, आपलं लोह्याला पाणी जेव्हा पुरवठा करायचं ठरलं तेव्हा त्या सोनेगावच्या तळ्यामध्ये पाणी टाकलं आणि त्याच्या गावचे जे खालचे 5 गाव आहेत त्या 5 गावाला सिंचनाची व्यवस्था तिथून त्यांनी सुरुवात केली. असं होत होत 6000 हेक्टर जी जमीन होती आपली लोहा आणि कंधार तालुक्यातली, ती लोहा तालुका आणि कंधार तालुक्यातली 6000 हेक्टरला आता पाणी मिळत नाही. जवळपास एक 30-40% पाणी मिळते आपल्याला, बाकी पाणी आणखी कॅनॉल वगैरे काही त्याचे हे तयार नाही त्याचे कॅनॉल वगैरे. अशी अवस्था असताना मग धरणात पाणी द्यायचं का नाही, पूर्वीला काय होतं की पूर्वी कृषी औद्योगिक जो असेल कृषी उद्योग त्याला पाणी देण्याची प्रायोरिटी, फर्स्ट प्रायोरिटी होती, म्हणून कलंबर कारखान्याच्या नावाखाली हे धरण मंजूर झालेलं आहे, कोणाच्या लक्षात नाही. नंतर सरकारने हा उद्देश बदलला, फर्स्ट प्रायोरिटी दिली पिण्याच्या पाण्यासाठी आणि दिल्याच्या नंतर आता मग सुरुवात झाल्या योजना. इथं अडचण कशी आहे आपली, लातूर जिल्ह्यामध्ये आहे सर्वेचे डिव्हिजन आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आहे अंमलबजावणीचं डिव्हिजन. सर्वे डिव्हिजन तिकडे असल्यामुळे सर्वे तिकडे होतात, तिकडे तिकडे मंजूर होतात, तिकडे कळत सुद्धा नाहीत आपणाला. हा प्रश्न का निर्माण झाला मी तुम्हाला सांगतो. अंतेश्वरचा प्रश्न तुम्ही जसं विचारला त्याच्यावर येतो मी. अंतेश्वरचा बंधारा झाला म्हणजे काय झालं, आपल्या ह्या गोदावरी नदीवर फक्त मराठवाड्यामध्ये एकच जायकवाडी प्रकल्प आहे. जायकवाडीचा जो प्रकल्प आहे त्याच्यानंतर एकही धरण खाली नाही गोदावरीवर, फक्त बंधारे आहेत. तर प्रश्न असा निर्माण झाला की बाबा मग हे पाणी जे आहे ते जेव्हा आंध्र प्रदेश होता, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र याच्यामध्ये कोर्टापर्यंत हे प्रकरण गेली सर्व, त्यांनी ठरवून सांगितलं की बाबा नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढं पाणी येते गोदावरी नदीमध्ये तेवढं तुम्ही पाणी वापरा आणि बाकीचं जे पाणी आहे ते आमचं आम्ही घेतो तुम्हाला, असा करार झाला आणि त्यावर निर्णय सुद्धा झाला. झाल्याच्या नंतर मग आपले बंधारे सुरू झाले. माजलगावचा दुसरा टप्पा झाला, डिग्रसला झाला, तुमच्या लाठीला झालं, त्याच्यानंतर आपल्या अंतेश्वरला झालं, विष्णुपूरला धरण झालं. विष्णुपूरला म्हणजे ती लिफ्ट इरिगेशनच आहे आपली, ती सुद्धा काही ते काही धरण नाही ते. मग हे झाल्याच्या नंतर आता पाणी वाहून चाललंय. आजही आज परिस्थिती अशी आहे की गोदावरीच्या नदीतून जे पात्रातून जे पाणी वाहते ते पाणी पूर्ण वापरा म्हणल्यानंतर मग आम्हाला अडचण काय, आणखी आम्हाला मिळायला पाहिजे ना पाणी पूर्ण पाणी तर मिळत नाही, पण आहे त्या धरणातलं पाणी पिण्याच्या नावाखाली आम्हाला द्यावं लागणार आहे आणि ते नाईलाज आहे आपल्याला द्यावं लागतं, ही गोष्ट सत्य आहे. त्याच्यानंतर मग तुमच्या लोअर मन्याडची परिस्थिती अशीच झाली की ते मंत्री असताना त्यांनी ते एक योजना मंजूर करून घेतली, जळकोट ते उदगीरपर्यंत, म्हणजे पाणी पुरवठा त्या धरणातून सरळ जातो. आज लोअर मन्याड धरणाची परिस्थिती अशी झाली वाईट, तिथून सुद्धा असा एक 30 ते 40% वापर होते पाण्याचा त्या धरणातून सुद्धा, कारण त्याला कॅनलला लाईनिंग नाही, त्याचं जे पाणी जे जास्त वाहून जाते, पाणी मुरते जास्त जमिनीमध्ये, ते जास्तीच असह्य होते. तो विषय वेगळा झाला. त्या धरणामध्ये अशी अडचण आहे, त्या धरणामध्ये सुद्धा आपल्या कंधार तालुक्याचा फक्त 5 गावाला पाणी मिळते, बाकी सर्व पाणी जे आहे ते बिलोली तालुक्याला पाणी मिळते.
तिकडचंही पाणी नाही, मला आम्हाला त्या कंधार आणि लोहा तालुक्याला आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. तर लोहा तालुका नंतर झाला म्हणून ही अप्पर मन्याड धरण योजना झाली. आता प्रत्येक वेळी पाणी पाणी पुरवठ्याच्या नावाखाली, पाणी पिण्याच्या नावाखाली योजना होत आहेत. त्याच्यानंतर आता परवा आता ह्या ज्या योजना होऊ लागल्या तर आमचं म्हणणं असं आहे की अप्पर मन्याड धरणाचं जे आहे ते एक जर मीटर तुम्ही उंची वाढवली त्याची आणि त्याचा पाणी साठा जर वाढवला तर पाणी सर्वांनाच पाणी मिळेल, अहमदपूरलाही मिळेल, आम्हालाही मिळेल, काही अडचण पडणार नाही. असं न होता अडचण कशी झाली आता की हे मी जे मुख्यमंत्र्याकडे एक निवेदन दिलेलं आहे त्याचे अंतेश्वर हे नाव आहे, त्याच्यामध्ये अंतेश्वर का नाव आहे हे सांगतो तुम्हाला. मी जे लिहिलेलं आहे ते नदी जोड प्रकल्प होता. नदी जोड प्रकल्प ही योजना तुमच्या आपले पंतप्रधान असताना तुम्हाला सांगतो, नाही अटल बिहारी नंतर त्यांनी उचलून धरलं. ही मूळ योजना आपल्या ह्याचीच आहे, सरदारजीचीच आहे, आपल्या मनमोहन सिंगचीच आहे योजना. पण अटल बिहारींनी त्याला थोडंसं प्रोत्साहन दिलं की नद्या जर जोडल्या एकमेकाला, पाणी जर सागराला वाहून चाललेलं पाणी जर आपण अडवलं, गोदावरीचं पाणी आपल्या मनाड खोऱ्यात जर आणलं पाणी, तर मनाड खोऱ्यामधले जेवढ्या काही योजना असतील पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न मिटेल आणि सिंचनाचा वापर आपला जास्तीचा होईल, असा त्यातला महत्वाचा भाग. म्हणून त्याचा सर्वे झाला. सर्वे झाल्यानंतर आज अशी परिस्थिती आहे की जवळपास आपल्याला 19 TMC पाणी मराठवाड्याला मिळू शकते असं सर्वे झाला. आता जे वाहून चाललेलं पाणी आहे ते 19 TMC पाणी आज आपल्याला वापरता येते. त्यापैकी नांदेड जिल्ह्याच्या वाट्याला किती आलं? 5.49 TMC पाणी आपल्याला मिळणार आहे नांदेड जिल्ह्याला. तर नांदेड जिल्ह्याला जे पाणी मिळणार आहे ते आम्ही सांगितलं आमच्या अप्पर मराठा धरणामध्ये आणि लोअर धरणामध्ये सोडा. मग कुठून सोडा, जवळ कुठून पडते तुम्हाला? अंतेश्वरून जवळ पडते. अंतेश्वरचा बंधारा कायम ठेवून, अंतेश्वर हे एक TMCचा आहे, ते कायम ठेवायचंय. पाणी जे वाहून जाते सप्टेंबर पर्यंत पाणी वाहून जाते आणि सप्टेंबर पर्यंत जे वाहून जाणारं पाणी आहे ते पाणी तुम्ही आमच्या लोअर मराठा धरणामध्ये सोडा. त्याचं एक आम्ही अंतर काय दाखवले की अंतेश्वर ते अप्पर मराठा धरण आहे, माळाकोळी, लोहा अशा बद्दल भागातून दिलं आपण तर 35 किलोमीटर कमी अंतरामध्ये आणि मोठी योजना होऊ शकते. आता प्रश्न असा आहे, हा प्रश्न निर्माण झाला मग तिथून का घ्यायचं, अंतेश्वरचं नाव का आलं? अंतेश्वरचं नाव याच्यासाठी आलं नंतर मी तुम्हाला सांगतो. हे आता परवाचं जे नाव आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. बाबासाहेब पाटील मंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी एक योजना दिली. त्या योजनेचं असं आहे, अंतेश्वरून त्यांनी सांगितलं की वृद्धा म्हणून गाव आहे आणि झरी म्हणून एक त्याचं तलाव निर्माण करा आणि त्या तलावात पाणी सोडून आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा.
पण मी बाबासाहेब पाटलाला भेटलो, म्हणलं बा तुम्ही आम्ही जी योजना सांगितलेली आहे ती योजना तुम्ही आणि ही दुसरी योजना कसं काय प्रस्तावित केली तुम्ही? मग ते म्हणले असं नाही, माझ्या भागामध्ये व्हावं. तर म्हणलं बा तुम्ही तलाव निर्माण करणार आहात, तलाव निर्माण करून काय करणार? एक तर आता त्यांनी लिफ्ट इरिगेशनच्या द्वारे आता डेड वॉटर मधलं पाणी घ्यायला, आता डेड वॉटर मधलं जर पाणी गेलं तर पुन्हा उद्याला आपलं पाणी कसं शिल्लक राहील मला सांगा तुम्ही. त्यांनी कॅनल का एक नाला काढला मोठा आणि डेड म्हणजे तुम्ही तर डेड वॉटर मधून पाणी घ्यायला लागले, त्यासाठीच माझी ही योजना आहे म्हणले. योजना आहे तर मग तुम्ही, आमचं म्हणणं आहे की नदीजोड प्रकल्पामध्ये घ्या हे प्रकल्प, अंतेश्वरचा विषय नाही हा. नदीजोड प्रकल्प करत असताना गोदावरीचं पाणी मनाड खोऱ्यामध्ये कसं घेता येईल, तर कुठून घेता येते? मग डिग्रसवरून घेता येते का, तुमच्या अंतेश्वरमधून घेता येते तर का विष्णुपुरीमधून? आता काही लोकांची मागणी आता सुरू झाली आहे, विष्णुपुरीच्या धरणातलं पाणी आमच्या ह्याला सोडा, लोअर मालाड धरणाला, खालच्या धरणामध्ये सोडा, कळलं की नाही? ही मागणी येणारच आहे, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे ते काही चुकीची नाही मागणी. मग हे म्हणले बाबा की वृद्धा आणि झरी ह्या ठिकाणी ते तलाव तयार करणार आहेत. म्हणजे तयार तुम्ही तलाव करू नका, त्याच्याऐवजी तुम्ही एक काम करा की तिथे एक छोटासा बंधारा करा तयार, पाणी अडवा आणि पाणी अडवून मग त्या ठिकाणी मग 1 मीटर जरी समजा उंची वाढवली धरणाची, पाणी साठा वाढेल, तुम्हालाही पाणी मिळेल आणि आम्हालाही पाणी मिळेल. अशा प्रकारची तुम्ही योजना करा. माझ्या नियोजनामध्ये तेच आहे म्हणलं, पण तुमचे नियोजन बरोबर नाहीये, कळले की नाही? तर ते मग थोडंसं आमचं बोलण्यामध्ये दोघांची चर्चा खूप झाली आणि मी त्यांना तुमचं निवेदन काय म्हणलं, मी निवेदन त्यांना दिलं आणि त्यांनी सांगितलं बा तुमची जरी योजना बसत असेल तर मला काही अडचण नाही, मला फक्त ऊसासाठी पाणी पाहिजे, दुसरं काही कारण नाही. ठीक आहे, तो बोलण्याचा भाग झाला, मंत्र्याला बोलावं लागतंय, उत्तर द्यावं लागतंय आम्हाला, पण ह्याच्यामध्ये धोका एक आहे, मी तुम्हाला सांगतो, जर पाणी तिकडे गेलं तर मग आपलं पाणी मिळणारच नाही. तर दुसरी एक योजना मी तुम्हाला सांगतो मजेदार, आता जी योजना कोणाच्या डोक्यात सुद्धा नाही, मालेगाव जे मालेगाव आहे ना, आता मालेगावच्या तिथं बनवसकडे जायचा रस्ता आहे ना, त्या टेकडीवर तिथे तिथून पाणी सोडायचं आणि 65 गावाला पाणी द्यायचं. कुठून? लोअर आपलं जे अप्पर मराठा धरण आहे ना, त्या धरणातून पुन्हा 65 गावाला योजना सुरू झाली आणि कामही सुरू झाले, पाणी जायला काही गावाला सुरुवात झाली. तर 65 गावाला त्या पाणी गेलं, आमंतूरला गेलं, तुमच्या कंधारला मिळालं, कळलं की नाही? त्याच्यानंतर त्या सगळे जसं तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ह्या सगळ्या लोकांना पाणी मिळालं, त्या 65 गावाला पाणी मिळणार. मग पाण्याचा साठा किती आहे आपल्याकडे? 2.75 TMC पाणी आपल्याला मिळालेलं आहे. तर 2.75 TMC म्हटलं 1 TMC पाणी तर निघून जाणार आहे.
मग काय शिल्लक काय राहणार आहे आपल्याकडे? ही आमची मागणी अशी आहे की ह्याच्यासाठी सर्व कळले की नाही, आपले मतभेद विसरायला पाहिजेत. कोण कोण्या पक्षाचा हा विषय नाही आपल्याकडे. विषयाची मांडणी करत असताना आपल्या तालुक्याचा, आपल्या विकास, आपल्या ह्याचा मतदारसंघाचा कसा विकास होईल याच्या दृष्टिकोनातून आपला विचार करणं भाग आहे. कळलं की नाही? अंतेश्वर हे नाव आहे, अंतेश्वरचं पाणी कुठे जाणार नाही. अंतेश्वरचं पाणी कायम राहील. सप्टेंबर पर्यंत जसं जे पाणी येते ना ते तर तसंच पाणी शिल्लक राहणार त्या धरणातलं, वाहून जाणारं पाणी. नदीजोड प्रकल्पाची जी कल्पना आहे, संकल्पना, ती कल्पना अशी आहे की ती वाहून जाणारं पाणी आपण घ्यायचे आणि त्याला मान्यता मिळाली. विशेष सांगतो तुम्हाला, आतापर्यंत ती मान्यता मिळाली नव्हती, म्हणून मराठवाड्याला आपला 19 TMC पाणी मिळायला लागले. तर आता आपण तेवढ्या त्याच्यामध्ये 5.5 TMC मध्ये आपण येतोय.
त्यांनी जी मागणी केलेली आहे की अंतेश्वर बंदरातून पाणी मन्याडमध्ये टाकायचं आणि मन्याडमधून झरी धरणामध्ये पाणी न्यायचं आणि पिण्यासाठी पाणी घेऊन जात नाही, ते 15 गावाच्या शेतीसाठी पाणी घेऊन जात आहे.
हो ना,
त्यांनी जे सांगितले की अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी आम्ही मन्याडमध्ये टाकणार, म्हणजे एक प्रकारे त्यांच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे असं दिसून येते जवळपास.
माझी पाठिंबा नाही त्याला. तुम्ही मी जे म्हणलो तुम्ही ऐकलं नाही आणखी पूर्ण. ते झरी आणि वृद्धाला, मी वृद्धाला जाऊन आलोय. झरी गाव पलीकडे होतं, नदीच्या पलीकडून झरी गाव आणि अलीकडून वृद्धा आहे. आणि हे जे आपली लिफ्ट इरिगेशन स्कीम आहे ना, लिफ्ट इरिगेशन स्कीमच्या बाजूला, त्या बाजूला झरी आहे. हे मनेला लागून सगळे मनेला त्या किनाऱ्यावर गाव आहे ते सर्व. तुम्ही म्हणल्यासारखं बरोबर आहे. ते पाणी साठवून गेलं, 15 गावाला पाणी कसं मिळेल तुमच्या? पाणी आहे कुठं तेवढं? त्यामुळे आता काही गोष्टी साहेब गेले की लोक आम्हाला मतदारसंघात विचारतात, म्हणावं लागतं लोकांना आम्हाला.
4000 कोटी रुपयाची योजना मंजूर झालेली आहे आणि ते पाईपलाईनद्वारे पाणी तिकडे घेऊन जाणार. एका गायरान जमिनीमध्ये मोठं स्टॉक करणार 2 TMCचा आणि स्टॉक करून ते पाणी देणार आहे.
बरोबर आहे. हो, तो नाही म्हणत.
म्हणजे आपण जर बघितलं पावसाळ्यामध्ये मन्याडमधून आपलं जवळपास 5 TMC पाणी पावसाळ्यामध्ये वाहून जाते खाली. मग आपण अंतेश्वर बंधाऱ्याचं पाणी मन्याडमध्ये टाकल्याच्या नंतर हे 2 TMC आणि ते 5 TMC म्हणजे पाणी वाहूनच जाणार आहे.
हो ना,
म्हणजे इकडे वाहून जे जाणारं पाणी आपण मन्याडमध्ये टाकत
कुठं नाही ना, नाही जात, नाही जात नाही जात. सप्टेंबरची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, सप्टेंबर पर्यंतची गोष्ट सांगतोय तुम्हाला, अगोदरची नाही. अगोदर पाणी तर होऊन जाणारच को, पाऊस झाल्याच्या नंतर धरणं भरली की पाणी वाहत खालच्या वरी वरच्या खाली जात राहणारच की पाणी. सप्टेंबरचा मी विषय तुम्हाला सांगितला. सप्टेंबर पर्यंत आपलं अंतेश्वरला पाणी वाहून जाणारं पाणी शिल्लक राहते. आणि त्या गोदावरी खोऱ्यामध्ये जे पाणी आहे, अंतेश्वर तर कायम राहणार, डिग्रसचा बंधारा कायम राहणार. आमचं काय म्हणणं आहे की हे जे बाबासाहेबची जी कल्पना आहे ते चुकीची आहे कल्पना, मला त्याचा विरोध आहे. मी तुम्हाला तेही स्पष्टपणाने सांगतो. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला ह्या 35 किलोमीटरची जी मी सांगितलेली आहे ते अंतर कमी आहे, तर ती तुम्ही पाईपलाईन द्या आम्हाला.
तिथून पाणी इथं आणा.
आता जे तुम्ही म्हणलात पिण्याच्या नावाखाली पाणी घेऊन जात आहे, पिण्याच्या नावाखाली इतर तालुके पाणी घेऊन जात आहेत, वास्तव आहे, परंतु पिण्याच्या नावाखाली घेऊन गेले ते हायवे पाणी शेतीला देत आहेत आणि कंधार लोहा मतदारसंघामध्ये जवळपास अर्धे गाव सिंचनापासून वंचित आहेत.
हो
या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची भूमिका काय राहणार आहे?
हा, बरोबर सांगितलं मी तुम्हाला, स्पष्ट भूमिका आहे आमची. एकच धरण नाही, आणखी आता जवळपास मला वाटते काहीतरी 5 की 6 साठवण तलाव मंजूर झालेत आता, 5 की 6. ते 10-15 लोकांची लिस्ट लावली होती ना आमदाराच्या काळामध्ये, एकदा 18 की 19 काहीतरी, ते कमी होत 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 5-6 काहीतरी आले. ते साठवण तलाव आहेत फक्त. पण आमची मूळ कल्पना काय आहे की तुम्ही म्हणल्यासारखं ते पाणी जोपर्यंत आपल्याकडे येणार नाही, आज सहज पाणी मिळू शकते आपल्याला. ते पाणी सोडणार धरणामध्ये आमच्या. आता जे 9,000 म्हणालो ना मी तुम्हाला, 9,000 तर 6,000वर आले, 6,000 तर आता 3,000वर आलोय, अशी परिस्थिती आहे. ते 6,000 तरी कुठं पूर्ण आले आपल्याला.
तुम्ही माजी आमदार आहात, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहात आणि पाण्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला जास्तीचा अभ्यास आहे. आपल्या कंधार लोहा मतदारसंघामधून लिंबोटीचं पाणी अहमदपूरला गेलं, जळकोट उदगीरला गेलं, पुन्हा बारुळच्या धरणामधून जळकोटला पाणी जात आहे, पालमच्या 52 गावाला पाणी गेलं. भविष्यामध्ये एक राजकारण बाजूला ठेवून आपण अशी कोणती भूमिका घेणार आहे की आपल्या कंधार लोह्यामधलं जे हक्काचं पाणी आहे इतर ठिकाणी न जाता आपल्याच इथल्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा, यासाठी तुमची भूमिका काय राहणार आहे?
माझी स्पष्ट भूमिका आहे. हे जे निवेदन दिले त्याच्यासाठी दिले किंवा आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये पाणी मिळालं पाहिजे लोहा आणि कंधारला. आणि हे मिळण्यासाठी म्हणून बाकीच्या ज्या कुणाच्या योजना असतील तर त्याची भरपाई करून द्या आम्हाला. तुम्ही घ्या, किती योजना घ्या, 15 गावाला पाणी द्या ना, 20 गावाला द्या, पण आमच्या आम्हाला भरपाई करून द्या ना. आमचं जे काही पाऊण TMC पाणी कमी होते ना, ते पाऊण TMC पाणी आमचं आम्हाला द्या, ही आमची मागणी आहे. आणि माझं म्हणणं याच्यात राजकारण करून काही उपयोग नाही. पण ते आता आज काँग्रेस पक्ष सत्तेवर नाही, सत्तेवर असता तर तुम्ही इतक्या ठोकपणाने तुम्हाला आश्वासन दिलं असतो मी, पण आज सत्ता आमची नाही, मी तुम्हाला सांगतो. म्हणून कोणत्याही पक्षाची माणसं असोत, त्या विकासाच्या कामामध्ये सर्वांनी एकत्रितपणानं एकजुटीनं आपण त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. आणि आम्हाला एवढं पाणी आमचं जे चाललेलं आहे तेवढं पाणी आमचं आम्हाला द्या, त्याची मागणी करणं भाग आहे.
सत्ताधारी जर आक्रमक होत नसतील तर तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून भविष्यामध्ये, आता काँग्रेस हा इथला विरोधी पक्ष आहे, एक विरोधी पक्ष म्हणून तुम्ही पाण्याच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आक्रमक होणार असाल?
निश्चित निश्चित आक्रमण, कारण ते जसं बाळंतीण महिला जशा वेदना होतात ना, त्याच्यानंतर मूल जन्माला येते, तसं मूळ कल्पना माझी होती आणि माझ्या काळात 83 साली मंजूर झालेलं धरण आहे, ते धरण भरलेलं असावं. माझ्या अपेक्षेप्रमाणे ज्या गावाला पाणी मिळायला पाहिजे त्या सर्व गावाला मिळायला पाहिजे, म्हणून मला वेदना व्हायला लागलेल्या आहेत. निश्चितपणाने त्या वेदनेचा स्फोट होणारच आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे.
का?
लिंबोटी धरणाचे अनेक जण शिल्पकार म्हणत आहात, नेमका या लिंबोटी धरणाचा शिल्पकार कोण आहे?
नाही, तुम्ही 83 साली वय बघा ना मधून कोणाचे काय किती आहेत वय काय नाही ते बघून घ्या तुम्ही. 83 साली कोण राजकारणात होतं काय नाही ते बघून घ्या. <laughs>
म्हणजे आता हे अंतेश्वरच्या पाण्यावरून जे राजकारण चालू झालेलं आहे की शंकरांना दोंडगेचं म्हणणं आहे पाणी नेऊ नाही, किंवा भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे पाणी नेऊ नाही, आणि तुमचं सुद्धा म्हणणं आहे की अंतेश्वरचं पाणी गेलं पाहिजे पण आपल्याच मतदारसंघामध्ये मुरलं पाहिजे. या सगळ्याचं म्हणणं एकच आहे. यासाठी तुम्ही सर्व एकत्र येऊन लढा देण्यासाठी काय आवाहन करणार आहात?
हा, माझी हेच आहे की सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी आजही एकत्रित येऊन हे होण्यासारखं आहे. जे मंजूर झालेली गोष्ट आहे ते आपण मंजूर करून घ्यायचे आहे. अंतेश्वर म्हणजे अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी द्यायचं म्हणजे अंतेश्वर कोरडा करायचा नाही. अंतेश्वरचं पाणी कायम ठेवून गोदावरी खोऱ्यातलं पाणी अंतेश्वर पासून उपसा करून आपण आपलं लोअर बंधाऱ्यामध्ये सोडायचे, हे करणे आवश्यक आहे. आणि सर्वांनी एकत्रित झाले तर काही अडचण नाही. मी एकत्रितपणानं काम करण्यासाठी मी सुद्धा तयार आहे, कोणाबरोबर आम्हाला काही अडचण नाही.